पाणी मात्र पाणीच आहे बाबा हिरीला आपल्या. वाटलं नव्हतं एवढं पाणी भरल. आ आपल्या हिरीला पाणी काय, आजपर्यंत कुणाच्याच हिरीला एवढं पाणी नव्हतं. हे काय हात लागायचा दम आहे, एवढं पाणी आलंय. मायला बाप दादानी एवढं पाणी वापरलं तर मला काय कमी पडणार आहे? आपल्याला पाण्याचं काय टेन्शन नाही आणि काय कुणाला विचारायची बी गरज नाही.
पाटील
का रे,
हाय या काम होतं बुवा.
काय काम होतं?
करसन ना व,
अरे पण काम तर बोल.
खरंच लय मोठं काम होतं राव.
अरे मोठं काय छोटं काय, तू सांगितल्यावर तर मला कळल ना.
तुम्हाला तर माहीतच आहे, माया नव्या बोराचं पाणी गेलंय,
मग
मग माझ्या घरचं शेत भिजवायला पाणीच नाही हो. त्याच्यामुळं म्हणलं तुमच्या विहिरीत माई मोटर टाकली असती तर.
काय येडं वाटलं काय?
का
बाकीच्याला का आम्ही पाणी शेताला काय काय द्यायचं मग तुला दिल्यावर?
नको त्या शेताला तसं देतायच की तुम्ही पाणी.
काय?
शेत माझं ऊसाचं शेंड वरून करपलं, खालून हिरवचे बघा अजून.
अरे मग त्याला मी काय करू?
द्या किंवा उलशिक पाणी.
अरे पण मला बाकीच्याला पुरणार आहे का? आजपर्यंत माझ्या बाप दादानी काय त्यांची शेतं पुरविली का पाण्यानं, का तुम्हालाच वाटत बसायचं?
अहो पण थोडंफार पाणी दिलं तर तुम्हाला पुण्य लागन हो. माझा एवढा ऊस जळायला लागलाय.
त्या बघ, पुण्य लागायला काय पाणी दिल्यावरच पुण्य लागत नाही. तुला प्यायचं असेल तर जा विहिरीत पाणी पिऊन ये.
मग तो एक दिवस
हा काय म्हणत असतो रे?
अहो लघवीसारखी दार माया बोरला नुसती लय द्या ना, उपकार होत्या लय. हा एकच भरणं करतो फक्त, एकच ऊसच तोडा येईन बघा.
अरे तुम्हा लोकांना कसं रे टाइम पडला की माझ्यापाशी यायला कळतं? हा आणि भागलं की तिकडच गाडप.
द्या म्हणतोय तर
हा
मग देताय का नाही?
काय देताय? आणि मला लागणार नाही का?
द्या म्हणतोय लागा.
काय पाणी पिणी मिळायचं नाही. माझ्या शेताला पुरत नाही, तुला कुठून देऊ?
आयला
आणि काय मग कुठं ना करशील इथं?
नाही काय नाही जावा.
जा तुझ्या तिकडं.
आयला लईच माणूस घाणे आहे लागा ह्यो. याला पाणी उलशिक मागितलं पाणी देत नाही. याच्या विहिरीत माई मोटर टाकणार, ह्या विहिरीत नाही मोटर टाकून दिली, याच्या घरच्या विहिरीत मोटर टाकतो, तवा ह्यो जाग्या होईल.
मला वाटलं नव्हतं बरं का
काय?
हम्म, तू इकडे येशील म्हणून.
का बरं?
अ, का म्हणजे किती वेळा तुला मी बोलावलं, फक्त खुनवी ती येते येते म्हणते आणि येत नाही.
मी काय करू, ते आमचे मामाजी येऊन देत नाही ना घराच्या बाहेर.
ह्या तुला मी आधी म्हणलं होतं लग्नाच्या आधी, त्या गाजराच्या घरात सून म्हणून जाऊ नको.
हो, आमचं आडनाव जरा चांगलं आहे, चांगलं घ्या ना जरा.
हम्म चांगले ह्या गाजर रताळ्याचे तुझ्या आयुष्यात बघ.
सून आहे मी त्या घरची.
हा त्या गाजराच्या घरात गेली ना तू, अगदी एका बी बाईला घराबाहेर काढत नाही.
तर काय करू, माझ्या आई वडिलाच्या पुढं काही चालते का माझं?
हम्म
तिला लग्न करून तर ते यायलाच लागलं मला.
बरं ते जाऊ दे, तू आली ना हेच लई बरं झालंय.
हम्म.
आता मी काय म्हणतो, शाळेत असताना हेलनटाईनला आपण किस केला होता पहिला.
हां, तू आहे ना त्याचं नावच काढू नको.
हा
त्याच्यावरून मी किती मार खाल्ला माझ्या आईने, त्याच्यावरून लग्न लावून दिले त्या गाजरींच्या घरी. मरू दे.
मग एका पप्पीमुळे लागा तू माझ्यापासून फार लांबच गेली. हा
मग मी किती मार खाल्ला तर माहिती का, तुमच्यामुळेच एवढं वाटलं झालं ना, माझ्या आईने मला आणि शिकवली असती.
बरं जाऊ दे ना, आता गळ्यात आहे ना लायसन आले ना.
हा.
हा आता किती पप्प्या घेतल्या तरी कोण काय बोलणार आहे का?
काय नाही हा?
नाही काय नाही.
नको ना.
हा
अहो इथं नको, बघन कुणीतरी. आमची मामाजी सारखी रानात फिरतच असतात.
अरे मग सचिन त्याची एकच जाते, त्याच्यामुळे ना तू त्याचं आहे ना नको डोक्यात घेऊ. मला फक्त आहे ना हा तिकडं
ओ इथं नको, मी झाले तिकडं तिकडं जाऊ, आमच्या आमच्या वरच्या माळ्यात.
मग वर्ष मळ्यात पण काही पण म्हण बरं का सुरखे, पहिला तुझ्या होट बारीक होता ग, लगीन झाल्यापासून लईच तुझ्या होट सुजायला लागलाय.
हा, तुम्ही गप्प बसा ना, कुणी बघल ना मी काय म्हणतेय तर.
मग लवकर चल मळ्यात आणि दे मला एक लवकर.
उठा तुम्ही.
हा मी उठलेलोच आहे, हे बघ उठलो, चल लवकर.
काय? हा, हात द्या.
यायला ह्यांना काय गावभरांना काय पाटीलच दिसतो का काय? प्रत्येक टायमाला बघतो ह्यांना गाजरं पाहिजे, गा बैलाला द्यायला आणि जनावराला द्यायला पाणी पाहिजे. ह्यांचं काय बापाचा काय इजारा उचललाय काय मी प्रत्येक टायमाला द्यायला?
तू ना अशा कामाचाच सावकाच करीत काय पुढं बघा, काय बघायचं का?
पुढं बघा की. अहो बघा तर.
काय काय रे इकडे काय करतोस?
हा
आणि सुनबाई ह्याच्या संग का आहे
त्यांच्यासोबत काय नाही, ते असंच रानात आले ते मी.
आणि ही कशाला इकडे आलंय?
आता त्यांच्या बकऱ्या बिकऱ्या सोडल्या असतील, मला काय माहिती. आता असेच भेटले ते, चालले होतो आम्ही असंच.
हा हा मा बोकड मा बोकड सुटला होता ना शेळीव, त्याच्यामुळे आलो होतो.
अरे पण तू हिच्या संग हाताला हात धरून आलेला मला दिसलंय की.
अच्छा अच्छा, हात
काय छाछा?
हो, तुम्हाला कुठे दिसलं मामाजी?
हाताला हात कुठं होता?
काही काय म्हणता काय मामाजी?
नाही नाही काही बोला.
सोनबाई तू माझं ऐक, ही किती पोरग विचित्र आहे तुला माहित आहे का?
अ पाटील काही पण तोंडाला येईन ते बोल नका.
अरे तू गप रे, मला माहित आहे.
हा हा
आमची पाटील घराण्याची इज्जत घालवायला बसलेला आहेस तू.
अहो तुम्हाला इज्जत आहेच कुठे?
म्हणजे काय?
अहो तुमची इज्जत कोण घालवाय मोकळे?
मग
ओ भाऊजी, काय काय म्हणताय? काय झालंय काय नक्की?
अहो काय नाही तुम्हाला माहित नाही, हे तुमचं सासर आहे का? अहो लय भंगार चालीचा.
ए
हो, काही म्हणू नका.
अहो सकाळी पाणी म्हणलं माझी मोटर आहे ना तुमच्या विहिरीत घ्या, तर नको म्हणला.
हा. का हो मामाजी, काय झालं?
कारण ह्याला देखवत नाही माहित चांगलं झालेलं.
अरे पण तुला प्रत्येक टायमाला पाणी द्यायला काय मी का तुझं काय घेतलंय काय वज?
बघितलं, याला याला देखवत नाही देखवत.
मग बरोबर आहे की आमचं. काय
अरे तुला देखवा नाही की आमच्या पाटील घराण्याची इज्जत घालवायला बसलेला आहेस तू.
काय इज्जत घालवली?
मग तुला पाणी दिलं नाही म्हणून तू ही नाटकं चालू केलंस काय?
अ मी नाही नाटकं चालू केली, त्यांनी स्वतः बोलून घेतले मला जवळ.
मामाजी नका भांडण करू. काय केवढं ऊन तापतंय अहो, तुम्ही काय काय बोलताय?
अहो तुमच्या घराला इज्जत आहे ना,
हो भाऊजी, तोंड
हा आहे आहे.
मग काय काय तुम्ही खरं खरं सांगा,
सांभाळून बोला जरा.
काय
तुम्ही मला
काय खरं सांग?
झालं ग?
बोलून घेतलं, तुम्हीच मला बोलून घेतलं नाही का? हा
अरे मग काय तर काम असेल म्हणून बोलवलं असेल.
हो, मी कधी बोलून घेतलं तुम्हाला? हा हा.
हा होतं ना काम.
काय काम असेल तर सांगितलं असेल ना तुला.
माळ्यात जाऊन पाठीला पाठण लावून थंड होऊ.
हो, काही बोलू नका, कळलं ना?
अय नीट बोल.
मानावर काय मिळाला काय?
हा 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 आपकस.
तू तू काय बोलतोस तुला कळतंय का?
अहो तुम्हाला कळतंय का तुमच्या घरात काय चाललंय ते?
अरे काय चाललंय?
तुमच्या सोनानं मला बोलावलं. हा
अरे सुनानं बोलवलं म्हणजे काय तर कामानिमित्त बोलवलं असेल तुला.
हा मग तेच काम करीत होतो ना.
आणि तुम्ही तीच कामं करताय की तुम्हाला काय दिलं नाही ना की फार लाळ गाळता गोंडा घालताय तुम्ही.
बर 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 स्वतःची इज्जत ठेवा, स्वतःच्या सुनानेच सांभाळा.
अरे आमची हायच इज्जत, उगाच ना आम्ही पाटील.
हा हा आणि परत बोलत जाऊ नको, खोटं बोलायचं असेल तर.
निघा
आता जा
हा
इथनं.
निघ चल, हे जा तू आता पुढं तोंड घेऊन.
तुम्ही नका शिकू, अख्ख्या गावाला माहिती आहे पाटील कसं आहे.
हा काय माहितीये मला, माहितीये तू काय आहे चालीचा ती. चाल चाल सुनबाई. अरे कशाला घासल्यांच्या नादी लागते तू?
अहो कळशी पडली होती विहिरीत म्हणून फक्त आवाज दिला होता मी.
अग सुनबाई, कुणाला तर बोलवायचं, मला बोलवायचं, कुणी नव्हतं का बाई माणूस?
कोणीच नव्हतं रानात.
मग तुला कळतंय का ही लय पोरग बेकार आहे. आधीच तर आपल्या पाटील घराण्याची इज्जत घालवायला त्यांना वाट बघून आहे, तुला माहित आहे का? आणि राहिला प्रश्न, त्यांना सकाळी आला होता माझ्यापाशी, बोरचं पाणी संपलेलं आहे, तुमच्या हिरीत मोटर टाकू का म्हणून.
हा.
मोटर टाकू का म्हणून. आपल्या शेताचं पाणी रखडून त्याला देत बसायचं का? किती जणांना मदत करायची का आपण?
हा बरोबर आहे.
हा, आणि असल्या पोरांच्या आहे ना कधीच कुठल्याच गोष्टीचा आहे ना मदतीला हात घ्यायचा नाही. हे नुसतं आहे ना हात धरते ती आणि गावात इज्जत घालवायला पहिलं मोकळी असते ती, आहे का नाही?
चालतंय,
मग चल आपली,
चुकलं माझं.
हे बघ चुकलं चूक होतच असती, पण सांभाळून राहायच्या ह्याच्या पुढं. हा चल माघारी चल, नीट पुढं बघ, खाली पडशील.
हा.
काट फेट बघून चल, शिकलेल्या पोरी असतात.